भीम म्हणे तू भीम म्हणे तू मी तू दोघे जण युद्ध करू समरी निर्वाण. मग भुजंग निघे वारुळातून तेजी सुयोधन निघाला.
भीमानं सांगितलं दुर्योधनाला, तू बाहेर ये म्हटलं, मी युद्ध करीन तुझ्यासोबत आणि आपण दोघंच युद्ध करू. मग असं म्हटल्याच्या नंतर जसा नाग हे जनावर वारुळाच्या बाहेर निघत आहे तशाप्रमाणे आल्हाद हा दुर्योधन डोहाच्या बाहेर निघालेला आहे.
क्रोधे नेत्र रक्तावर दिसे खवळला जैसा व्याघ्र, इंद्राती जैसे वज्र तैसी गदा करी झळके.
मग इकडं हा दुर्योधन आधीच रागात आलेला होता, त्याचं सर्वस्व शरीर रक्तानं भरलेलं होतं. भीमानं सुद्धा आपल्या हातात गदा घेतली आणि गदा घेऊन त्या दुर्योधनासोबत युद्धाला हा तयार झाला. जसा इंद्र आपल्या हातामध्ये शस्त्र घेऊन रणांगणामध्ये युद्ध करायला जातो तशाप्रमाणे या ठिकाणी कोण हा भीम दिसू लागला.
धृष्टद्युम्न सात्यकी बळी हस्तावरी हस्ता आणि तिथे वेळी गदगदा सती सकळी देखून बोले सुयोधन.
दुर्योधनाला भीम युद्धाला तयार झाला. त्यावेळेस हे धृष्टद्युम्न सात्यकी हसू लागले, हातावर अशा टाळ्या वाजू लागले. म्हटले आला हा दुर्योधन. आणि दुर्योधनाला पाहून त्याच्याकडं पाहत हसून हे काय बोलू लागलेले आहे त्यांना.
हसता बहुत मिळन परी गदा घाये चूर्ण करीन, व्याघ्रांच्या चेष्टा करून वृषभ कैसा वांचल.
मग ह्याने काय केलं, हसू लागले. हसल्याच्या नंतर ह्या दुर्योधनानं पाहिलं आणि हे म्हणतात, अरे कितीही बैल ताकदवान जरी असला तरी वाघासमोर त्याचं काही चालतंय का, अशी परिस्थिती तुझी झालेली आहे, असं दुर्योधनाला हे बोलू लागले दोघं जण.
एक एक उठून करामसी युद्ध खंडन, धर्मा तू धर्मपरायण साक्ष या गोष्टी.
मग हा दुर्योधन आला, हे दोघांकडे पाहिल्याच्या नंतर ह्यांना थोडस वाईट वाटलं. पण हा दुर्योधन म्हणतो, धर्मराजा मी तुम्हाला साक्षीला ठेवून सांगतो की युद्ध हे धर्मानं करा, एक एकानं या माझ्यासोबत युद्ध करा, असं म्हणून दुर्योधन युद्धाला तयार होऊ लागलेला आहे.
एकावरी बहुत जन न उठावे हा धर्मपूर्ण, पार्थ म्हणे तरी अभिमन्यू कैसा मरला समरांगणी.
दुर्योधन म्हणतो, एका व्यक्तीवर चार जणांनी हल्ला करणं त्याला धर्मयुद्ध म्हणत नाही. एका माणसानं एकाच जणासोबत युद्ध करावं, तिसऱ्यानं त्या युद्धात मारामारी पडू नये, हे धर्म सांगते. हे अर्जुनानं ऐकलं आणि अर्जुन म्हणतो, अरे दुर्योधना, तू म्हणतोस की धर्मयुद्ध असं असतं, तर त्या चक्रव्यूहामध्ये जेव्हा अभिमन्यू अडकून पडला होता तेव्हा तुम्ही चार पाच जणांनी मिळून त्याला मारलं आणि मारून त्याला लाथ घातली, तेव्हा हा धर्म कुठे गेला होता? आणि आज युद्ध करत असताना कसा धर्म असतो, धर्माचं या ठिकाणी आम्हाला तू माहिती सांगतो, तर त्यावेळेस ही माहिती तुला कळाली नव्हती का? आजच तुला ही कुठून आठवली? असा हा अर्जुन त्या दुर्योधनाला बोलतोय.
आता तू सांगसी स्वधर्म, ते वेळे कार्य केला धर्म. मग बोले राजा धर्म, बांधी वीरगुंटी सारुनी.
मग या अर्जुनानं सांगितलं, अरे तुझा हा धर्म नाही म्हणतो तू तेव्हा काय केलं? असा जेव्हा अर्जुन बोलू लागला तेव्हा हा धर्मराज म्हणतो, अरे तू युद्धाला तयार हो आणि युद्ध करत असताना तुला काय करायचे ते आता कर, आम्ही तुझ्यासोबत युद्ध खेळण्यासाठी तयार आहोत.
तू पाचांत एकाच मारी, तुझ हे राजा देऊन दारी. ऐकता रागावला कंसारी, भीमांतरी दचकला.
मग धर्मराजानं सांगितलं, काय सांगितलं? अजून एक तुला ऑफर देऊ तुम्ही, आम्ही पाच जण आहे, या पाच जणांपैकी तू एकाला जरी मारलं तरी आम्ही चार जण युद्ध करणार नाही. हे राज्य तुलाच देऊन टाकू, हस्तिनापूर बी तुला आणि जे काय धनसंपत्ती आहे ती सुद्धा तुला, आम्ही कशाचाही वाटा मागणार नाही, पण तुला काय करावं लागेल, आमच्या पाच जणांपैकी एकाला मारावं लागेल. असे धर्मराज म्हणल्याबरोबर भीम दचकला. भीमाला वाटलं आपले बाया भाऊ असे काय बोलायले.
श्रीरंग म्हणे ते वेळे नेमवचन काय केले, त्वा पूर्वी आयुष्याचं बुडविले, द्रुत प्रसंगी खेळून या.
मग भगवान श्रीकृष्णानं सुद्धा ऐकलं. भगवान श्रीकृष्ण राजा धर्माला म्हणतात, राजा धर्म तुम्ही काय बोलायला, एकाला जरी मारलंस तरी सर्व राजा तुला देऊ आणि आम्ही युद्ध करणार नाही. हा काही शब्द झाला का? जेव्हा ते दूताचा जे सोंगट्याचा डाव खेळायचा होता तेव्हा तुम्ही असंच बोलला आणि बाकीच्याला फजितीमध्ये आणलं, म्हणून तुम्ही असं बोलून काहीतरी फसू नका आणि असं कोणतं वचन काही देऊ नका, असे भगवान परमात्मा श्री कृष्ण राजा धर्माला सांगू लागलेले आहे.
न करिता बोला विचार, न प्रेम बोलावे उत्तर. तेने एकास जरी मारले पर, तरी मग राज्य द्यावे की.
मग तुम्ही राजे आहे, मग एवढे तुम्ही राजा आहे तर राजानं काय करावं, विचार करून बोलावं. जसं तुम्ही बोलायला तसं त्यानं केलं का? मग आता या दुर्योधनाचे किती सैन्य मारलेले आहे, मग दुर्योधनाने म्हणावं हे राज्य सगळं तुम्ही घेऊन टाका आणि माझ्यासोबत तुमचा राज्याभिषेक होईल, असा तो म्हणत नाही. म्हणून तुम्ही याला धर्माची भाषा का सांगतात? म्हणून या कोणा दुर्योधनाला काही जरी म्हणत असला तरी त्यांना तुम्ही कोणत्या शब्दामध्ये अडकून टाकू नका, असे भगवान परमात्मा श्रीकृष्ण राजा धर्माला समजावून सांगू लागले.
आपण असं नाही बुद्धी साचार, दुसरी आसन पुष विचार, तरी तो अनार्थी पडेल निर्धार, यांत संदेह नसेची.
एखादं कार्य करत असताना जर आपल्याला बुद्धी नसेल तर आपल्या पद्धतीने होईल ते करावं, नाही तर गप्प बसा. आणि ते कार्य करत असताना दुसऱ्याच्या बुद्धीचा जर आपण वापर केला तर कार्यसिद्धीला जाणारच नाही. कारण परबुद्धी विन ही दुसऱ्याची बुद्धी कशी आहे, नाश करणारी आहे. आणि दुसऱ्याच्या बुद्धीचा वापर केला तर यश कोणताही होत नाही. म्हणून तू काय कर, स्वतःच्या बुद्धीनं बोला. दुर्योधन काही जरी बोलत असला तरी कोणत्या तरी शब्दामध्ये तुम्ही अडकून पडू नका.
भीम बळच आहे सबळ, दुर्योधन बळकट विशेष कुशळ, कैसी संता संपादेल वेळ, मज हे चिंता जाळीतसे.
मग हे भगवान श्रीकृष्ण म्हणतात ह्याच्यामध्ये ताकद खूप आहे भीमा, दुर्योधनात बी ताकद आहे, ही युद्ध करतील. पण युद्ध करत असताना <clears throat> मरेपर्यंत ताण असतो, वेळ कोणती कशी येते ही काही सांगता येत नसती. म्हणून या ठिकाणी आपण कुठं बांधील राहू नये. युद्ध करत असताना निष्फळ भावनेनं युद्ध करायचं, पण कोणाच्या शब्दामध्ये अडकून पडायचं नाही, असे भगवान श्रीकृष्ण बोलू लागले.
भीम म्हणे कंसात का तुझा पाठी राखा, या दुर्योधना मशका क्षण न लागे जिंकावया.
त्यावेळेस हा भीमानं सर्व काही ऐकलं आणि भीम म्हणतो भगवान श्रीकृष्णाला, भगवंता एवढे साक्षात भगवान परमात्मा पाठीमाग असताना आम्हाला कशाची भीती आहे? तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी जर राहिला तर क्षणार्धामध्ये आम्ही या दुर्योधनाला मारून टाकू. असंच या ठिकाणी आम्ही करण्याची आमची ताकद आहे, पण त्या ताकदीमागे तुमचा आशीर्वाद महत्वाचा आहे, असं असणारा भीम भगवान श्रीकृष्णाला बोलू लागलेले आहे.
भीम गदा घेऊन उठिला, हांके ब्रह्मकटा गाजविला, दुर्योधन सरसावला जरासंधा सारिकाची.
हातामध्ये गदा घेतली आणि भीम जेव्हा युद्धाला आला तेव्हा दुर्योधन सुद्धा युद्धाला तयार झाला. जसा जरासंध युद्धाला तयार झालेला होता तशा प्रकारचा दुर्योधन सुद्धा युद्धाला तयार झालेला आहे.
वक्रोदर म्हणे ते शकुनीच्या बोले कर्मे केली, ती दुःखे फळे सकळी भोगी आता पाप्या.
भीम म्हणतो दुर्योधनाला, अरे दुर्योधना, तू आतापर्यंत जी करणी केलीस हे त्या शकुनीच ऐकून केलं. शकुनी कपटी आहे आणि त्या कपटी भावनेने त्यानं अनेक प्रकारचे या ठिकाणी विघ्न आम्हाला आणण्याचा प्रयत्न केला आणि तू त्याच्या बुद्धीचा वापर करून तू आम्हाला त्रास दिला, तर त्याचं प्रायश्चित्त तू आता भोग, असं असणारा भीम त्या दुर्योधनाला बोलू लागला.
भीम द्रोण कर्ण वीरा पंडित जैसे दिनकर, ते त्वा मारविले समग्र तूच एकटाराची.
अरे दुर्योधना, तू कसा आहेस? तुझ्या नादाला लागून अनेक जणांचं वाटोळं झालं. पितामह भीष्माचार्य रणांगणाच्या ठिकाणी मरण पावले. गुरु द्रोणाचार्य त्यांना आपला प्राण सोडावा लागला. अनेक मोठे शूरवीर त्यांना आपल्या रणांगणामध्ये आहुती द्यावी लागली. हे सर्व कोणामुळे झालं? तुझ्यामुळे झालं, असं असणारा तो भीम दुर्योधनाला बोलतोय.
दुर्योधन म्हणे वल्गना किती करशी भीमसेना, जीवनावीन मेघ गर्जना व्यर्थ जैसी गडगडी.
हा दुर्योधन म्हणतो भीमाला, अरे का गप्पा मारायलास? उगाच मोठेपणाचं लक्ष मला सांगू नको. तुला युद्ध करायचंय ना, युद्ध कर. नुसती गर्जना करून जमत नाही. आबाळ गरजलं म्हणजे किती मोठा पाऊस पडेल. जसं आबाळ गरजलं तेवढा पाऊस पडतो का? अजिबात पडत नाही. तसं तू जसं ढगाची गर्जनाचा आवाज येतो तशी तू नुसती गर्जना करायला, पण तुझ्या शब्दात ताकद कुठंच नाही, असा दुर्योधन त्या भीमाला बोलतोय.
आजी आजी तुझा घेईन प्राण, गजपुरीचे राज्य पावेन, तो बळीराम तीर्थे करून ते त्याला कस्मत.
ज्या वेळेस हा भीम म्हणू लागला, दुर्योधना मी तुला आता मारल्याशिवाय राहणार नाही. ह्या दोघांचं संभाषण चालू होतं. भगवान परमात्मा श्रीकृष्ण होते, पाच पांडव होते, दुर्योधन होते. भीमाचं आणि दुर्योधनाचं बोलणं चालू होतं. तेवढ्या बलराम दादा हे तीर्थयात्रेला जाऊ लागले आणि त्यावेळेस बलरामाची स्वारी त्यांच्या जिथं बोलत होते त्या ठिकाणी आलेली आहे.
सर्वी केले त्याचे नमन, बावीसा दिवसाला परतून परियुद्धाचा ठावा दिन निशय पूर्ण जाणावा.
पुन्हा हे आले होते तीर्थयात्रेला जात जात ह्याने विचार केला होता, श्रीकृष्ण अठरा दिवस झाले म्हणजे अजून काय भेटले नाही, आणि त्याच्या आधी चार दिवसांनी गेले म्हणजे बावीस दिवस झाले कृष्ण येऊन. मग हे जेव्हा भगवान श्रीकृष्ण तिथं दिसले तेव्हा सर्वांनी मिळून बलरामांना नमस्कार केला आणि त्यावेळेस काय काय म्हणतात,
भीमसेन दुर्योधन बळीरामाचे शिष्य दान, रेवतीवराचे वंदिती चरण प्रार्थना युद्ध पहा म्हणते.
मग दुर्योधन होते, कौरव होते. या कौरवांनी सुद्धा विद्या बलरामापासून शिकलेली होती. आणि जसे द्रोणाचार्य होते आदरणीय ठिकाणी, तसे बलराम सुद्धा होते सर्वांना. त्यावेळेस हे म्हणतात की तुम्ही त्यापासून आम्ही शिकलेले आहोत, मग आता आमचं युद्ध चालू आहे, ते युद्ध तुम्ही पहा, अशी विनंती बलरामाला करण्यात आली. त्यावेळेस हे बलराम काय म्हणतात,
बळीभद्र म्हणे कामात स्वयंमत पंचका थोर तीर्थ युद्ध करिता मोक्ष प्राप्त चाला ते त्यावगेही.
मग बळीराम दादा म्हणू लागले, तुम्ही इथं युद्ध करायला, पण ह्या तीर्थापेक्षा पुढे एक कोणता पंचक नावाचं तीर्थ चांगलं आहे म्हटलं. युद्ध करत असताना तिथं काय पाच नद्याचा संगम झालेला आहे, पवित्र तीर्थ तिथं आहे. आणि तुम्ही जर समजा त्या तीर्थक्षेत्रावर युद्ध केलं आणि तिथं जर कोणी त्या तीर्थक्षेत्रावर मेलं तर त्याला मोक्ष प्राप्ती होत असते. म्हणून तुम्ही काय करा, इथं युद्ध न करता तिथं जाऊन युद्ध करू, असं त्या बळीराम दादांनी या सर्वांना सांगितलं.
मग सर्वही उठून आले सोमंत पंच कीर्तीला लागून युद्धा सरसावले दोघे जण सर्व किती.
मग सर्वजण निघाले, जे तीर्थ बळीराम दादांना सांगितलं होतं तिथं आले आणि तिथं जाऊन पुन्हा युद्धाची तयारी यांनी केलेली आहे.
सिंहावरी सिंह जैसा वक्रोदराचा चपेटा जैसा हाका फोडीती तेने आकाशा कंप वाटे सुटला पै.
दोघांनी हाका मारणं सुरू केलं, दोघांनाही गर्जना सुरू केल्या. जसा सिंहनाद होतो तशी यांच्या आवाजांची गर्जना होऊ लागली आणि अशी ह्या गर्जनेमध्ये या दोघांचं युद्ध सुरू होणार. तेव्हा पुढं काय झालं,
पुरी जरा संग भीमचन की सुंद सुंद दोघे जण की वाली आणि सूर्यनंदन तैसे दोघे भिडती.
कसं युद्ध झालं म्हटले, रामायणामध्ये वालीचं आणि सुग्रीवाचं युद्ध झालं होतं. जरासंधात आणि भीमाचं महाग युद्ध झालं होतं, कसं तर तुंबळ युद्ध झालं होतं. तशाप्रमाणे दोघंही युद्धाला समोर सरसावलेले आहेत.
की मेरू म्हणे की मेरू आणि विद्या विद्यांचल तैसे दोघे दिसती सबल हाके हंके सरसा ब्रह्मांड गोल डोलू लागला तेदवा.
मेरू पर्वत आणि विंध्याचल पर्वत हे दोघंही पर्वत जसे धिप्पाड आहेत, मोठे आहेत, तशाप्रमाणे भीम आणि दुर्योधन हे दोघंही सारखेच होते आणि या समसमान ताकद दोघांची होती, म्हणून या दोघांचं तिथे युद्ध सुरू होणार होतं.
धर्म म्हणे सूर दुर्योधना तुम्ही युद्ध पावे सर्व बैसून अवघे अवश्य म्हणून धरणीवरी बैसले.
सर्वांना सांगितलं, आता युद्ध कोणाचं होणार आहे? भीमाचं आणि दुर्योधनाचं. बाकी कोणी युद्धामध्ये पडायचं नाही. सर्वांनी आपापल्या जागेवर लांब बसून घ्या म्हणून अशी आज्ञा जेव्हा धर्मराजाने दिली तेव्हा सर्वजण आपापले खाली बसलेले आहे आणि खाली बसून युद्ध पाहू लागले.
भये कांपतसे क्षिती पाताळी भोगींद्र दचकला चित्ती कुर्मवराह कांपती रिचवती भगने तेव्हा.
होते की पन्नास झाल्या पुढे.
घ्या ना, घ्या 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 तुम्ही घ्या.